नमस्कार, आपला आवाजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नारायण राणे आणि संजय राऊत यांच्यातील वाद अधिकच वाढला आहे. संजय राऊत यांनी शिवसेना संपवण्याची सुपारी घेतल्याचा आरोप राणेंनी खळबळ उडवून दिली. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना एकटं फिरण्याचं आव्हान दिलं होतं. नारायण राणे यांनी राऊत यांचं हे आव्हान स्वीकारलंय. तू म्हणशील तिथे येतो, आत्ताच संरक्षण सोडतो, बघूया काय करतो, असं खुलं आव्हानच नारायण राणे यांनी दिलंय. कुणाला चॅलेंज देतोय, एकटं फिरा असं मला राऊत चॅलेंज देतोय. मी काही सरकारकडे संरक्षण मागितलं नाही, पोलिसांनी मला जबरदस्तीने संरक्षण दिलं आहे असं राणेंनी म्हटलंय. मला पोलिसांनी जबरदस्तीने संरक्षण दिलं हे राऊतांना माहीत नाही. एक ना एक दिवस मी राऊत यांच्या समोर संरक्षण सोडून जाईल, मी एकटाच जाईल, मला काही फरक पडत नाही. माझा इतिहास शिवसेना घडवण्याचा आहे, शिवसेना संपवण्याचा नाहीये. माझ्या वाटेला येऊ नको असं खुल्लं आव्हान राणेंनी संजय राऊतांना दिलंय. दरम्यान शिवसेनेच्या मुखपत्रातील एका अग्रलेखावरून नारायण राणेंविरुद्ध संजय राऊत असा वाद पेटलाय. 26 डिसेंबर रोजी सामनात जो अग्रलेख छापून आला होता तो नारायण राणेंच्या प्रचंड जिव्हारी लागला होता. त्यानंतर एका कार्यक्रमात बोलताना राणेंनी संजय राऊतांवर पलटवार केला. तिथून हा वाद अधिक पेटत गेला. दोन्ही नेते मंडळींनी आपल्या बोलण्याच्या मर्यादा कधीच ओलांडल्या आहेत. एकूणच राजकीय परिस्थिती बघता राणेंविरुद्ध संजय राऊत हा वाद शमणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महत्त्वपूर्ण बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा आपलाआवाज.